मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनीमधील विद्यार्थ्यांना ज्येष्ठ नगरसेवक सलीममामा शेख आणि कुटुंबियांतर्फे स्नेहभोजनाची मेजवानी. सातपूर कॉलनीमधील नाशिक महानगरपालिका जिजामाता शाळा क्रमांक 28 येथे दिनांक 22 ते 28 जुलै दरम्यान शिक्षण सप्ताह आयोजित करण्यात आला. या शिक्षण सप्ताहामध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक उपक्रम तसेच खेळ, मनोरंजन, संगणकीय शिक्षण देण्यात आले. या शिक्षण सप्ताहाच्या समारंभ प्रसंगी मनसेचे राज्य उपाध्यक्ष तथा माजी ज्येष्ठ नगरसेवक सलीममामा शेख, सामाजिक कार्यकर्त्या फरीदा मामी शेख, जुनैद शेख आणि शेख कुटुंबियांतर्फे विद्यार्थ्यांना स्नेहभोजनाची मेजवानी देण्यात आली. सलीम मामा शेख यांच्या या सढळ हस्ते सहकार्याबद्दल शिक्षक आणि पालकांनी शेख कुटुंबियांना धन्यवाद दिले आहेत. नाशिक महानगरपालिका शिक्षण विभागाच्या जिजामाता शाळा क्रमांक 28मध्ये 22 ते 28 जुलै दरम्यान शिक्षण सप्ताह संपन्न झाला. समारोप प्रसंगी समाजातील दानशूर व्यक्तींकडून विद्यार्थ्यांना स्नेहभोजनाचे आयोजन करावे असे सांगण्यात आले होते. शिक्षकांनी याबाबत मनसेचे नेते आणि राज्य उपाध्यक्ष सलीममामा शेख यांच्याकडे याबाबत सुतोवाच केले. सलीम मामा शेख आणि फरीदा मामी शेख यांनी क्षणाचाही विलंब न लावता सर्व विद्यार्थ्यांना स्नेहभोजन देण्याची तयारी दाखविली आणि त्यानुसार या सप्ताहाच्या समारोप प्रसंगी सलीम मामा शेख व कुटुंबियांतर्फे स्नेहभोजन देण्यात आले. या स्नेहभोजनाचा आस्वाद विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी घेतला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून फरीदा मामी शेख, अल्फा कॉम्प्युटरचे संचालक रवी भारद्वाज, मुख्याध्यापिका सौ छाया गोसावी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश खानबाले सर यांनी केले. प्रास्ताविक यशवंत जाधव यांनी तर आभार पुनाजी मुठे यांनी मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक वैभव आहिरे, सुरेश चौरे, रेगजी वसावे, पल्लवी शेवाळे, भारती पवार, सोनाली कुवर, कविता शिरोडे, सोनिया बोरसे, शारदा सोनवणे यांनी परिश्रम घेतले. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.